सर्व शेतकऱ्यांच्या नदीमध्ये रानामध्ये पाणी येऊन पुराचे नुकसान अतोनात झालेले आहे. अरे काय पा पाटील,
आता वाढले काय?
पाणी जास्त झाले रे, जास्त झाले.
वाचविता व्हॉट्सअप
मग काय चले ना?
व्हॉट्सअप पाठविता काय म्हणलं?
नाही नाही, युट्यूबला टाकाल, युट्यूबला.
हा तो तेच म्हणालो, युट्यूबलाच तर म्हणालो.
हम्म.
घराकडे यावं म्हणलं, मग येणंच होईना झालं जरा अडचण अडचण.
हा हा.
हा
नासाडी सरसकट देऊन टाकली हो, सरसकट घेतली नासाडीचा.
हा सगळं घेतली.
हम्म.
ते लाडक्या बहिणीचं की केवायसीचं काय?
हा, केवायसी चालू होता, केवायसी करायच्या त्याच्या.
आपली मोटरवर काढून ठेवली काय? बोलत बोलत कर की व्हिडिओ तयार,
हा
बोलत बोलत व्हिडिओ तयार कर.
नाही हो, फक्त व्हिडिओ घ्यायचा होता.
हा.